नमस्कार भावांनो, सेमी क्रमांक चारमध्ये आणि सेमी क्रमांक पाचमध्ये काय तो थरार बघायला मिळाला. पण मित्रांनो, महाराष्ट्रातील बकासुर प्रेमी आणि मथुर प्रेमी खूपच नाराज झाले. दोघांच्याही सेम कडेनच गाड्या होत्या, पण एवढी पब्लिक होती, पब्लिकचा काही सपोर्ट मिळाला नाही, साथ मिळाली नाही, गाडी मागेच राहिली. बकासुर देखील पब्लिकचा किंग आहे, मथुर देखील पब्लिकचा किंग आहे. शेवटी दोघांची हार सेमीला झालेली आहे. सेमी क्रा क्रमांक चारमध्ये बकासूरची हार, सेमी क्रमांक पाचमध्ये मथुरची हार. तर आपण जाणून घेऊया एकपासून पाचमध्ये कोणकोणत्या गाड्या पास झालेल्या आहेत. तर भावांनो, सेमी क्रमांक एकमध्ये सुद्धा एक धक्का बसला होता. कॉकटेलची हार झाली होती. कॉकटेल आणि पंचावन्न लाखाचा चिक्या यांची देखील हार झाली होती. तर सेमी क्रमांक एकमध्ये दुर्गा आणि लक्षा जिंकला होता तो, अ, चांगली गाडी पळाली. आणि सेमी क्रमांक दोन मध्ये दोनमध्ये मित्रांनो नवीनच गाडी पळाली होती, सुंदर आणि जांभ्या. सेमी क्रमांक दोनमध्ये सुंदर आणि जांभ्याची गाडी सेमी पास झाली होती. सेमी क्रमांक तीनमध्ये चरेगावचा स्वामी सेमी पास झाला. चरेगावचा स्वामी सेमी क्रमांक तीनमध्ये चांगल्या रीतीने गाडी पळाली, सेमी पास होऊन फायनलला पात्र. आणि सेमी क्रमांक चार, काय तो थरार, सर्व टॉपचा सेमी म्हणजे सेमी क्रमांक चार आणि सेमी क्रमांक पाच. तर सेमी क्रमांक चारमध्ये होते बकासूर तेजा, मैब्या होता आणि जीवन ड्रायव्हर नियम आमचा सुंदर होता अ, आणि टिटवी मुरुम सुंदर हे देखील होते. तर सेमी क्रमांक चारमध्ये टिटवी आणि मुरुमच्या सुंदरची गाडी सेमी पास झालेली आहे. अ, घासाघाशी लढतीत खूप थरार बघायला मिळालेला. शेवटी बाजी मारली टिटवी आणि मुरुमच्या सुंदरने सेमी क्रमांक चारमध्ये. तर सेमी क्रमांक पाचमध्ये कोणी बाजी मारली? त्या सेमीमध्ये आपला मथुर होता. तर भावांनो, मथुरच्या सेमीमध्ये सुंदर बॉस होता, मानघरचा वादल आणि अर्जुन देखील एक टॉपचा होता. अर्जुनचा पैरा होता भाऊरा. तर <clears throat> semi क्रमांक पाचमध्ये अर्जुन आणि भाऊरा ही गाडी सेमी पास झालेली आहे, फायनलसाठी पात्र. पण मित्रांनो, आज दुःख वाटते, सेमी क्रमांक चार आणि सेमी क्रमांक पाच या टॉपच गाड्या होत्या, पण आपला बकासूरची देखील सेमीला हार झाली कडेने आणि मथुरची देखील सेमीला हार झाली कडेने. असं मित्रांनो कधी कधी होत असतोय. पुढच्या मैदानात नक्कीच कमबॅक करतील हे आपले दोन वाघ, महाराष्ट्राचे किंग बकासूर आणि मथुर. धन्यवाद भावांनो.